छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात जुन्नर तालुक्यातील नारायणगाव जवळील नारायणगडावर 20 फूट उंचीचा भगवा ध्वज फडकवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून हा भगवा ध्वज उभारण्यात आला आहे. यावेळी हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. राजे प्रतिष्ठान दुर्गसंवर्धन पुणे जिल्हा आणि माय सह्याद्री परिवार पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव जवळील नारायणगडावर 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त हिंदू संस्कृतीचा सर्वोच्च मानबिंदू असलेला परमपवित्र भगवा ध्वज महिलांच्या हस्ते कायमस्वरूपी फडकवण्यात आलाय. या भगवा झेंडा मोहिमेचे आयोजन राजे प्रतिष्ठानच्या पुणे जिल्हा संघटक ज्ञानेश्वरी भुजबळ यांनी केले होते. यावेळी राजे प्रतिष्ठानच्या दुर्गरक्षिका माय सह्याद्री परिवाराचे सर्व दुर्गरक्षक तसेच खोडदचे ग्रामस्थ उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आज आपल्याला किल्ले नारायणगडावरती 6 जून आज आपण तिथीच्या न तारखेच्या वादात न पडता मुख्य म्हणजे आपला भगवाध्वज जो संकल्प अभियान आहे प्रत्येक गडकोटांवरती, तो आज आपण इथे स्टार्ट म्हणजे जी सुरुवात आहे ह्या किल्ले नारायणगडापासून चालू करतो. तर या किल्ले नारायणगडापासून आज जे भगवाध्वज संकल्प अभियान आपण चालू केलेलं आहे, तर यासाठी राजे प्रतिष्ठान दुर्गसंवर्धन विभाग आणि माय सह्याद्री परिवार या दोन दुर्गसंवर्धन संस्थाच्या माध्यमातून आपण इतरही भरपूर गडकोटांवरती जे भगवे ध्वज आहेत, परमपवित्र हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज हे उभारणी करणार आहोत. तर आज या मुख्य कार्यक्रमासाठी खोडद ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य रवींद्रदादा मुळे तसेच सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार काळे साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भालेराव हे सर्व खोदर ग्रामपंचायतीकडून आज आपल्या इथे या हिंदवी स्वराज्याच्या कार्यासाठी आणि या कार्यक्रमासाठी सोहळ्यासाठी आज उपस्थित राहिलेले आहेत.
महेंद्र भालेराव
तर मी माय सह्याद्री परिवार आणि राजे प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमात संस्थेकडून त्यांना एक छोटीशी भेट म्हणून एक पुष्प त्यांना देत आहे.